महाराष्ट्र RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आपल्यासोबत आहेत मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे नेते आहेत आदरणीय सिद्धार्थजी खरात आपल्यासोबत आहेत आणि पायाला भिंगरी लावून या ठिकाणी फिरतायत. का फिरतायत? की कुठेतरी गोरगरीब, बहुजन आणि दीनदलितांची सेवा त्यांना करायची आहे आणि तसे विविध विकासात्मक ज्या गोष्टी आहेत, विकास थांबलेला आहे, त्या पडद्यावर या ठिकाणी प्रकाश त्यांना टाकायचा आहे. आपल्यासोबत आदरणीय सिद्धार्थजी खरात आहेत. काय सांगणार, मेहकर मतदारसंघामध्ये पायाला भिंगरी लावून या ठिकाणी सातत्याने फिरतायत?
जय महाराष्ट्र. मेहकर लोणार मतदारसंघ जो आहे तो गेल्या 15 वर्षापासून विकासाच्या दृष्टीनं ठप्प झालेला आहे. त्या ठिकाणी सुरुवातीला चालू असलेली जी काही कामं आहेत ती सुद्धा बंद पडलेली आहेत आणि नवीन कोणती नाविन्यपूर्ण अभिनव योजना असलेलं एकही काम या मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधींनी आणलेलं नाही. तिथे शेतकऱ्यांचा जो काही जीवनमरणाचा प्रश्न असेल, सरसकट कर्जमाफीचा प्रश्न असेल, त्यांच्या पिकाला जे काही भाव मिळतोय त्यांचा प्रश्न असेल, या संदर्भात लोकप्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारचा आवाज उठवलेला नाही, शासनाकडे त्याचं गाऱ्हाणं मांडलेलं नाही. त्याचबरोबर तिथला विद्यार्थी आणि बेरोजगार विद्यार्थी जो आहे विशेषतः त्याच्या हाताला काम नाही, त्या भागातून तो परांगदा झालेला आहे. तो MIDC Sambhajinagar असेल किंवा शेंद्र्याला किंवा पुण्याच्या MIDCमध्ये चाकणला तो गेलेला आहे, नागपूरच्या बुटीबोरीला गेलेला आहे आणि या भागातून हे ब्रेन ड्रेन झालेलं आहे. युवकांचं जे काही ड्रेन झालेलं आहे, इथला विद्यार्थी तिथे राहिलेला नाही आणि त्यांच्या आईवडिलांची, शेतकऱ्यांची जी अवस्था आहे तर फार वाईट अवस्था झालेली आहे. तसंच त्या ठिकाणी MIDC नाही, कोणताही नवीन उद्योग नाही, शिक्षणाच्या कोणत्याही नवीन संस्था नाहीत. लोणारसारखं जे काही पर्यटनाचं ठिकाण आहे त्याचा सुद्धा विकास झालेला नाही. एखादा पर्यटक आला तिथे तर तो नाक दाबून जे परत जातो पुन्हा त्या ठिकाणी येत नाही. अशा प्रकारे सर्व बाजूनी नाडलेला, विकासासाठीचा रखडलेला असा हा मतदारसंघ आहे आणि म्हणून हा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मी त्या भागामध्ये गावामध्ये जातोय. तिथले अंतर्गत रस्ते मी पाहिले, शेत रस्ते, पाणंद रस्ते नाही आहेत. त्या ठिकाणी अजूनही स्मशानाच्या जागा नाही आहेत, दफनभूमीला जागा नाही आहेत. जर अशा जागा नसतील तर खाजगी जागा आहेत त्या ॲक्वायर करायच्या, शासनाकडून ते नियमित करून घ्यायच्या आणि या स्मशानं असतील, दफनभूमी असतील त्या जागा दिल्या पाहिजेत. पाण्याचा प्रश्न आहे तो झालेला नाही. लोणार सारख्या शहराला 20-20 दिवसानंतर पाणी येतं एक वेळा आणि जे काही पाणी येतं ते सुद्धा दुर्गंधीयुक्त असतं आणि त्यामध्ये आळ्या पण असतात. त्या ठिकाणचं पाणी पिण्यायोग्य नाही. किती गंभीर गोष्ट आहे. ते मेहकर शहर आहे, त्या शहराचा जो काही रस्ता आहे तर त्याला अस्ताव्यस्त आहे, ट्रॅफिक तिथले अस्ताव्यस्त आहे, त्याला डिव्हायडर नाही, दुभाजक नाही आहे, त्यामुळं अनेक ॲक्सिडेंट होत आहेत, अनेक तरुण मुलांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, मायमावल्या धाय मोकलून त्या ठिकाणी रडलेल्या आहेत. मेहकरचा बसस्टँडचा प्रश्न आहे सगळ्यात महत्त्वाचा, मी सांगतो, तुम्ही बसस्टँड जाऊन बघा, त्या बसस्टँडला रात्री कोणतीही मायमाऊली उतरू शकत नाही ना बसू शकत नाही. अत्यंत घाणीचं साम्राज्य, काळोख त्या बसस्टँडमध्ये पसरलेलं आहे आणि अस्वच्छ असं आहे. प्राथमिक केंद्र बघून घ्या तुम्ही, एकही प्राथमिक केंद्र नाही. जर एखाद्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला किंवा काही दुर्घटना घडली तर त्याला जर इलाज करायचा असेल तर औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर किंवा इकडे अकोला अमरावतीकडे घेऊन जावं लागतं. या दरम्यानच्या काळामध्ये तो जो रुग्ण आहे तो त्याचा म्हणजे जीव सोडून देतो. इथे कोणत्याही प्रकारच्या वैद्यकीय फॅसिलिटी सुद्धा यांनी शासकीय आणलेल्या नाहीत. अभियांत्रिकी महाविद्यालय नाही आहे, वैद्यकीय महाविद्यालय नाही, कुठलंही प्रोफेशनल असेल, IT असेल, कौशल्याच्या शिक्षणाचे केंद्र असतील, काही नाही हो, कशाचंच काही नाही. इथे रेल्वेचा प्रश्न आहे, रेल्वे सुद्धा आलेली नाही. मग 15 वर्ष केलं काय यांनी? विकासाच्या 15 वर्ष काही कमी नाही ना साहेब. 15 वर्षामध्ये 2 पिढ्या पुढे निघून जात असतात. 15 वर्ष जो 15 वर्षाच्या कालावधीमध्ये इथला 15 वर्षाच्या कालावधीमधला जो युवक आहे तो रोजगारापासून आणि त्याच्या विकासापासून वंचित झालेला आहे. आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी मी गावागावात जातोय, फिरतोय, लोकांशी बोलतोय. त्या ठिकाणी फक्त दबाव आणि दादागिरीचं राजकारण चालू आहे आणि लोक याला आता विटलेले आहे. यांनी जे काही मुंबईमध्ये गद्दारी झालेली आहे त्या गद्दारीचं लोन आमच्या मेहकरमध्ये पण आलेलं आहे आणि लोकांना दादागिरी आवडत नाही, गद्दारी आवडत नाही. महाराष्ट्र हा संस्कृती असलेला राज्य आहे. सगळे थोर पुरुष या ठिकाणी जन्म घेतलेला आहे, त्यांनी काम केलेलं आहे, संत असतील, या सगळ्यांचं काम आहे. महाराष्ट्र वेगळा देश आहे, त्यांना हे आवडत नाही. परंतु दुर्दैवाने हे सगळे प्रकार आमच्या मेहकर विधानसभामध्ये आहे आणि याच्या विरोधात जनता आता पेटली आहे आणि म्हणून परिवर्तनाची मशाल आहे ती मेहकर मतदारसंघामध्ये पेटलेली आहे. मेहकर मतदारसंघामध्ये यावेळी परिवर्तनाचं वारं वाहायला सुरुवात झाली आहे आणि ते परिवर्तन होणार आहे.
साहेब, या ठिकाणी नुकतंच या ठिकाणी आपण मोर्चा या ठिकाणी काढलाय, त्या संदर्भामध्ये आपण कशा प्रकारच्या या ठिकाणी विविध मागण्या होत्या आणि जनतेचा कसा प्रतिसाद?
आता सुगीचे दिवस सुरू आहे आणि लवकरच काही दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. या अशाही परिस्थितीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात जनतेचा सहभाग या ठिकाणी झालेला आहे. सुगीचे दिवस असताना सुद्धा, सोयाबीन शेतात असताना सुद्धा या शेतकऱ्यांनी या मोर्चासाठी प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी केली होती. या मोर्चामध्ये आमच्या मागण्या अशा होत्या की सोयाबीनला जो काही आज MSPचा 4892 रुपये भाव आहे तो अत्यल्प आहे. जो काही शेतीचा उत्पादन खर्च आहे आणि शेतीपासून मिळणारं उत्पन्न आहे याचा ताळमेळ पाहता शेतकरी मेटाकुटीला आले, त्याचा ताळमेळ बसत नाही आणि म्हणून त्यासाठी 8,000 रुपये सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. तूर आणि कापूस हे आणखी दुसरं एक आमचं तिथलं कॅश क्रॉप आहे, त्याला 12,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. आणि हा जो 12,000 रुपयाचा भाव आहे आणि 8 रुपयाचा भाव आहे तो शासनाने सबसिडी देऊन शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग केला पाहिजे. दुसरा कोणताही पर्याय नाही.
पण सरकार या ठिकाणी विविध योजना या ठिकाणी राबवत आहे आणि विविध योजनांचे काही पैसे असतील ते सुद्धा या ठिकाणी मिळत आहेत, काय सांगणार?
कुठे मिळत आहेत? शासनाच्या ज्या योजना आहेत, उदाहरणार्थ संजय निराधार योजना, संजय गांधी निराधार योजना आहे, त्याचे पैसे 3-4 महिन्यापासून थकीत आहेत. मी काही महिलांना, गोरगरीब महिलांना भेटलो वाड्या वस्त्यामध्ये जाऊन, त्या खिन्न आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसा येत नाहीये. घरकुलं मंजूर झाले, घरकुलांचा पैसा देखील अद्याप वर्ग झालेला नाही. लाडकी बहीण योजना यांनी आणलेली आहे. ॲक्च्युली ही योजना जी आहे ती चुकीची योजना आहे, परंतु त्याचा आम्ही जाहीर विरोध करू शकत नाही. याचं कारण काही महिलांना त्याचा फायदा होणार आहे. परंतु अशा ज्या सवंग लोकप्रियता असणाऱ्या किंवा राजकीय त्याच्या पाठीमागं आमिष देणाऱ्या ज्या योजना आहेत, जनतेच्या पैशातून आणि करातून आणणं चुकीचं आहे. नैतिकदृष्ट्या हे गलत आहे, ॲक्च्युली चुकीचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही अशा फुकट्या योजना देण्याऐवजी शेतकऱ्याला शाश्वत योजना द्या ना. शेतकऱ्याला शाश्वत योजना देऊन त्याच्या पायावर त्याला सक्षमपणानं उभं करा. म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला जर तुम्ही भाव दिला, जर समजा त्याला 8,000 सोयाबीन दिलं, तर तुमची 1,500 योजना त्या तिथल्या कोणत्याही आमच्या महिला भगिनीला नको आहे. कारण फुकट्या योजना आम्हाला नको आहेत. शेतकरी असेल किंवा महिला असतील, आमच्या शेतकरी भगिनी असतील, त्या स्वकष्टावर, स्वतःच्या घामावर स्वाभिमानानं जगणारी ही मंडळी आहे. आणि म्हणून अशा फुकट्या योजनाऐवजी शेतकऱ्यासाठीच्या ज्या सबसिडी टाकून यांना मदत करावी आणि यासाठी आमचा आग्रह राहणार आहे. आम्ही जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आमचा पक्ष आम्ही स्वतः स्वस्थ बसणार नाही.
साहेब, या ठिकाणी 80% समाजकारण आणि 20% राजकारण उद्धव बाळासाहेब ठाकरे हे करतायत. पक्षातील या ठिकाणी नेते सुद्धा या ठिकाणी करतायत. आपण हाच पक्ष का निवडला? कारण की आपण अधिकारी सुद्धा होत.
हे खरं आहे. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य आहे. छत्रपती शाहू महाराजांचं, महात्मा फुलेंचं, बाबासाहेब आंबेडकरांचं हे राज्य आहे. याचबरोबर संतांचं हे राज्य आहे. ज्ञानेश्वराचं, तुकारामाचं, एकनाथांचं, नामदेवांचं आणि सगळ्या संतांच्या मादियाळीचं राज्य आहे. वारकऱ्यांचं राज्य आहे. पंढरीच्या विठ्ठलांचं राज्य आहे. बरोबर आहे. या सगळ्या संतांनी आणि महापुरुषांनी महाराष्ट्राची भूमी जी आहे ती नैतिक आणि सामाजिक पातळीवर उच्चस्थानी नेऊन ठेवलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती या महाराष्ट्राचं राजकारण गेल्या 60 वर्षापासून चाललेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून 2.5 वर्षापूर्वी जे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले होते, सुसंस्कृत, संस्कारी आणि या सगळ्या महापुरुषांच्या पावलावर पाऊल ठेवून ते चालत होते. त्या काळामध्ये जे काही कोविडचं संकट आलं ते त्यांनी परिणामकारक ते निपटलेलं आहे. आपल्या सगळ्यांना जीवित आणि सुरक्षित ठेवलेलं आहे. त्यांची नोंद देशात नाही तर जगाने देखील घेतलेली आहे. तुम्ही बघा बाहेरच्या राज्याचं चित्र काय होतं आणि महाराष्ट्र राज्याचं चित्र काय होतं. अशाही काळामध्ये त्यांनी कामं सुरू ठेवून महाराष्ट्राला नंबर 1 वर ठेवलेलं आहे. शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयाचं कर्ज माफ केलेलं आहे. महाराष्ट्राला संस्कृतीचं राज्य त्यांनी दिलेलं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये या सगळ्या ढोंगी लोकांनी, सत्ता पिपासू लोकांनी ज्या दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे वर्षा निवासस्थानावरून मातोश्रीला निघाले, तो दिवस महाराष्ट्राच्या इतिहासातला काळाकुट्ट दिवस आहे. त्या दिवशी घराघरामध्ये जे काही बसून लोक पाहत होते, ज्यांचा संस्कृतीवर, ज्यांचा नीतीवर, ज्यांचा अध्यात्मावर विश्वास आहे, त्यांना हे पटलेलं नाही आहे. आणि मी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा, माणसाला सुद्धा त्याच दिवशी मी निर्णय घेतला की मी यानंतर या माणसाला सपोर्ट करीन आणि याच व्यक्तीच्या पाठीमागे मी उभा राहील. त्यांच्यासाठीच मी समाजकारण करीन, राजकारण करीन. कसं आहे की महाराष्ट्राची परंपरा ही सामाजिक कामाची आहे आणि समाजकारणातून राजकारण करण्याची आहे. जे थोर पुरुष आहे महाराष्ट्रामध्ये, थोर पुरुष आहेत म्हणून महाराष्ट्र वेगळा आहे, नाही तर महाराष्ट्र बिहार किंवा झारखंड किंवा उत्तराखंड सारखा राहिला असता. तसा आहे का तो? नाही आहे. आणि म्हणून ही परंपरा जोपासण्यासाठी, ही नीती तत्व पाळण्यासाठी आपण समाजकारणाच्या आधारे राजकारण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि हे जे असे लबाड लोक आहेत यांना एक्सपोज करून विकासाचं, नीतीचं, संस्कृतीचं, शैक्षणिक केंद्र उभारण्याचं, असं जे काही नाविन्यपूर्ण अभिनव योजना आणण्याचं काम करण्यासाठी मी राजकारण या क्षेत्रामध्ये प्रयत्नरत राहणार आहे.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत मेहकर विधानसभा मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सिद्धार्थ खरात आपल्यासोबत होते आणि त्यांनी एक स्वप्न धरलेलं आहे की आपल्या मतदारसंघाचा जो सर्वांगीण विकास हेच ध्येय त्यांच्या मनामध्ये आहे. हे सर्व क्षणचित्र RB मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.